सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे बदलापूर अत्याचार प्रकरणासंदर्भातली. बदलापूर अत्याचार प्रकरणात शाळेच्या संचालकाला अटक करण्यात आली आहे. सचिवाला देखील पोलिसांकडून बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. कर्जत परिसरातून दोघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. अत्याचार प्रकरणानंतर दोघेही फरार होते. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी शाळा चेअरमन उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. तर या संदर्भात आपण बोलणार आहोत ठाकरेंच्या शिवसेनेच्या सुषमा अंधारे यांच्याशी. सुषमाजी, गेल्या अनेक दिवसांपासून या बदलापूर प्रकरणातील शाळेचे संचालक होते आणि सचिव होते ते फरार होते. अखेर त्यांना अटक करण्यामध्ये यश आलेली आहे. विरोधकांकडून देखील अशीच मागणी करण्यात येत होती. काय तुमची प्रतिक्रिया?
बदलापूर प्रकरणाचा एवढा मोठा काळ लोटल्यानंतर आज ते आरोपी सापडतात आणि तेही सापडण्याचं कारण काय ठरतं, तर काल आणि परवा, काल परवा ज्या पद्धतीने माननीय उच्च न्यायालयाने या संपूर्ण तपासाच्या संथगतीवर ताशेरे ओढले, न्यायालयाने झापलं की तुम्हाला एवढा साधा आरोपी का बरं सापडत नाही, आणि तेव्हा हा आरोपी ताब्यात घेण्यात आला.
हम्म हम्म हम्म
तो कर्जतवरून ताब्यात घेण्यात आला हे अजून विशेष म्हणजे तुम्हाला तुमच्या इतक्या जवळ असणारा काखेत कळसा आणि गावाला वळसा आणि तुम्हाला तो आरोपीच सापडत नव्हता, हे फार आश्चर्य आहे.
हो
आता अपेक्षा अशी आहे की छत्रपती शिवरायांच्या पुतळा प्रकरणी पकडलेला आपटे, त्या आपटेच्या अटकेचा जो एकूण फार्स झाला, ते अटक झाली आणि लगेच सुटका झाली, तसा फार्स किमान या आपटेच्या बाबत होऊ नये.
हम्म हो
केतन तिरोडकरने दाखल केलेली याचिका आणि चाइल्ड पोर्नोग्राफीचे केलेले आरोप, मानवी तस्करीचे केलेले आरोप, या सगळ्या गोष्टींचा खुलासा आपटे याच्याकडून वधवून घेणे अपेक्षित आहे. आपटेकडून तो सगळा खुलासा होणे अपेक्षित आहे.
हम्म
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दुवा जो माहिती सांगू शकत होता त्या अक्षय शिंदेचा सरकारने अत्यंत घाईघाईने घाबरून खात्मा केलेला आहे.
हो
अक्षय शिंदे कुणी संत महात्मा नव्हता, परंतु त्याच्याकडून अनेक सत्य बाहेर निघाली असती जी निघालेली नाही, ती सत्य किमान आता या आपटे आणि त्याच्या साथीदाराकडून मिळावीत ही अपेक्षा आहे. एवढंच.
सुषमाजी, आता हे कर या दोघांना अनेक दिवसांपासून शोधलं जात होतं, जसं तुम्ही मुद्दा मांडलात की अगदी कर्जतमध्येच म्हणजे अगदी जवळ ज्या ठिकाणावर त्या दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासन जे आहे ते कुठेतरी या दोघांचा शोध घेण्यामध्ये कमी पडलं.
नाही, शोध घेण्यात कमी पडलं म्हणण्यापेक्षा पोलीस प्रशासनानेच या सगळ्यांना पाठीशी घातलं, हा माझा थेट आरोप आहे.
हम्म
पोलीस प्रशासनाला आपण विचार करा ताई की घाटकोपर होर्डिंग प्रकरणातल्या भावेश भिंडेला आपण महाराष्ट्राच्या बाहेरून उचलून आणू शकलो, तो तात्काळ सापडला.
हम्म हम्म
आणि आपटे का बरं सापडत नव्हता इतके दिवस, आणि सापडला तर तो एकदम कर्जतमध्ये सापडला, याचे अर्थ काय काढायचे?
हो हो
तर याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकारनेच आणि पोलिसांनीच त्याला पाठीशी घालायचा प्रयत्न केला. आधी अक्षय शिंदेचा खात्मा केला, जेणेकरून अक्षयने आपटे आणि आपटेचे जे काही वेगळी काळी कर्तृत्व असतील त्याच्यावर त्याने तोंड उघडू नये याची आधी सरकारने व्यवस्थित व्यवस्था केली, त्याला व्यवस्थित आधी संपवला आणि मग आता आपटेला पकडलं गेले, जेणेकरून आपटेला सुद्धा अटकेचा आणि सुटकेचा फारच करता येईल.
नक्की सुषमाजी, आता तुम्ही मागणी करताय की या दोघांना अटक करण्यात आलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आणि यानंतर आपण जाणार आहोत भाजप नेते राम कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामजी, विरोधकांकडून असा आरोप होता की शाळेचे संचालक आहेत आणि सचिव आहेत त्यांना कुठेतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातो, त्यामुळे त्यांचा शोध घेतला जात नाहीये. कोर्टानं काल परवाच असे निर्देश दिले की पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडते का दोन आरोपींचा शोध घेण्यासाठी, आणि आज लगेचच अगदी कर्जत या परिसरामध्ये या दोघांना अटक केली जाते. तुमची प्रतिक्रिया?
मुळामध्ये जे राजकीय विरोधी पक्ष आहेत, विशेषतः उबाठा, शरद पवार गट आणि काँग्रेसचे नेते, यांनी एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की खालच्या स्तराचं घाणेरडं राजकारण करायला अनेक विषय मिळतील. निदान हा विषय तरी राजकारणाच्या पलीकडे ठेवला पाहिजे, कारण ज्या पद्धतीची घटना घडली आहे, माणुसकीला काळिंबा फासणारी आहे, कुणालाच न आवडणारी घटना आहे. त्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, याच्यावर पण विरोधक राजकारण करतात. तो कोणी संत महात्मा होता का? त्याला गोळ्या घातल्या तर विरोधक उबाठा गटाचे नेते असे समोर येऊन उभे राहतात जसं काही कोणी संत महात्मा आहे त्याला गोळ्या घातल्या. त्याच्यामुळे आता पण जे दोन लोक पकडले गेले, काय संबंध, कोणाला पाठीशी घालायचे, का पाठीशी घालायचे? हे सरकार कोणाला पाठीशी घालणार नाहीये. ज्या वेळेस सभागृहामध्ये 100-100 कोटीची वसुली करणाऱ्या त्या वाझेच्या बाबतीत उद्धव ठाकरे म्हणत होते हा काही लादे नाही का, तर तशा पद्धतीचा बचाव हे वर्तमान सरकार कोणाचं करत नाहीये. तर त्याच्यामुळे बदलापूर घटना ही माणुसकीला काळिंबा फासणारी आहे. या बाबतीमध्ये आपण कोणालाही पाठीशी हे सरकार घालत नाहीये, घालणार नाहीये. पण दुर्दैवाने विरोधी पक्षानं आता जे काही उबाठाचे नेते बोलत होते त्यांनी या घटनेला फार खालच्या स्तरावर नेऊन खालच्या स्तराचं घाणेरडं राजकारण करू नये एवढीच.
नक्कीच राम कदमजी, आपण आशा करूयात की आता या दोन जणांना अटक केलेली आहे, त्यांच्यावर कारवाई देखील त्वरित केली जाईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर.